आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या गडचिरोली जिल्ह्याचे आहेत तिथं 43 आदिवासी आश्रमशाळा आहेत, एकाही पोराला नवीन ड्रेस दिला नाही. अनेक पोरं पुस्तकाविना आहेत, त्यांना बुक्स नाही मिळाले, पुस्तकं नाही मिळाले, ही स्थिती आहे. मागे हे इथे जांभूळघाट म्हणून आहे चिमूरमध्ये, तिथे 500च्या जवळपास पोरांना विषबाधा झाली होती अन्नातून. त्यांच्यावर ज्या विषबाधा झाली, ज्या म्हणजे चुकीच्या प्रकारामुळे त्यांच्यावर कारवाई करायची.
जो समाज कुठेतरी जंगल खोऱ्यात दऱ्याखोऱ्यात राहत होता तो समाज आज शैक्षणिक प्रवाहात येऊन शहराच्या जागी शिकायला लागला, आपली संविधानिक हक अधिकाराची मागणी मागायला लागला सरकारला. तेव्हा या सरकारने या समाजाला शिक्षणापासून कसं वंचित करता येईल यासाठी त्यांनी वसतिगृहामध्ये चालू असलेली खानावळ पद्धत बंद करून
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही ज्याला Nagpur झोनचं आदिवासी विकास आयुक्तालय म्हणतात या ठिकाणी आम्ही आलो. विविध आदिवासी समाजातील विविध समस्यांना घेऊन इथं आलो. स्पेशली आमचं जे निवेदन होतं ते गोंडवाना आदिवासी सांस्कृतिक संग्रहालय सुराबर्डी इथे मागील अनेक दिवसापासून घोषित झालं, त्याला फक्त कंपाऊंड केलं, त्याचं अजूनही बांधकाम झालेलं नाही. ते बांधकाम विनाविलंब सुरू करा. 132 कोटी त्याला मंजूर झालेले आहेत, फक्त त्यांनी कंपाऊंड केलं, ते बांधकाम पूर्ण करा, ही पहिली मागणी होती. दुसरी मागणी आमची अशी होती की Nagpur ज्यांनी वसवलं ते गोंड राजे बख्त बुलंद शाह उईके यांना 300 वर्ष झाली, त्यांची समाधी इथं अगदी तुटक्या पडक्या स्थितीत आहे, त्याचं पुनर्जीवन करावं. ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये राजघाट आहे त्याप्रमाणे याचं सौंदर्यीकरण आणि विकास करावा अशी जी मागणी होती. सोबत त्यानंतर या आदिवासी समाजातली जी मुलं आहेत, म्हणजे याच्यात जे हे शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आश्रमशाळा आहेत आदिवासी समाजातील, तर जवळपास आता आमच्या माहितीत 75 होत्या, मॅडम म्हणाले 76 आहेत. तर Nagpur विभागात 76 आदिवासी आश्रमशाळा आहेत, त्यातल्या एकाही पोराला अजूनही ड्रेस मिळालेला नाही. म्हणजे ही किती मोठी गोष्ट. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या गडचिरोली जिल्ह्याचे आहेत तिथं 43 आदिवासी आश्रमशाळा आहेत, एकाही पोराला नवीन ड्रेस दिला नाही. अनेक पोरं पुस्तकाविना आहेत, त्यांना बुक्स नाही मिळाले, पुस्तकं नाही मिळाले, ही स्थिती आहे. मागे हे इथे इथे जांभूळघाट म्हणून आहे चिमूरमध्ये, तिथे 500च्या जवळपास पोरांना विषबाधा झाली होती अन्नातून. त्यांच्यावर ज्या विषबाधा झाली, ज्या म्हणजे चुकीच्या प्रकारामुळे त्यांच्यावर कारवाई करायची ती मागणी होती. आणि पहिल्या वर्गात जी आदिवासींची मुलं नामांकित शाळेत प्रवेश व्हावा त्यासाठी 228 मुलांचं सिलेक्शन शासनाच्या वतीनं झालं. मात्र यांनी लॉट दाखवून, लॉटरी दाखवून फक्त 70 पोरांना आम्ही ॲडमिशन देतो असं बोललेत. आम्ही 75 देतो म्हणाले, 77, तर आम्ही तोही विरोध केला आणि नाकारलं की 228च्या 228 पोरांना नामांकित शाळेत ॲडमिशन द्यावं असा तो विषय. सोबत आज जांभूळघाट मधलं ते प्रकरण सांगितलं. आता इथे आल्यावर आम्हाला जे हे कळलं, इथं ही आमच्या आदिवासी समाजातली सर्व जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, ज्यांच्या DBTचा प्रश्न आहे, त्यांच्या वाढीव शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे, त्यांच्या खात्यात जमा झालेली नाही, हा प्रश्न मुळात फार महत्त्वाचा आहे की इथं विद्यार्थी अभ्यास सोडून त्यांना त्यांच्या समस्यासाठी, त्यांच्या शिष्यवृत्तीसाठी शेकडोंच्या संख्येनं या ऑफिसात यावं लागते. हे सरकारला लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि म्हणून शासनाने आत्ताच्या आता आम्ही आयुषी सिंह मॅडमला भेटलो आणि त्यांनी बहुतेक जवळपास पॉझिटिव्ह उत्तरं दिले. त्या म्हणाल्या की माझ्याशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या मी आत्ता पूर्ण करते आणि ज्या संबंधित गोष्टी मुख्यमंत्र्याशी संबंधित आहेत तर मुख्यमंत्री पूर्ण करतील आणि त्याचे निवेदन आम्ही त्यांना दिलेत. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आम्ही या सर्व आंदोलनकर्त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मोठ्या ताकदीनं, हिमतीनं सरकारच्या विरोधात आणि स्वतःच्या अधिकारासाठी रस्त्यावर आलेत. हे सरकारच्या विरोधात आणि आपल्या अधिकारासाठी जे रस्त्यावर आलेत त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो.
समाजाशी निगडीत जे प्रश्न होते आम्ही निवेदनाच्या माध्यमातून मॅडम समोर मांडले आणि जे शासन स्तरावर एकदा निर्णय मग दुसऱ्यांदा त्याचं दुरुस्तीकरण वगैरे, तर याच्यासाठी आम्ही त्या बोललो. मॅडमनी पॉझिटिव्ह उत्तरं दिलेत आणि शक्य तेवढे कामं जे आहेत ते माझ्या लेवलचे मी करेल. परंतु जसं आता आपल्या बख्तबुलंद शहाची जी समाधी आहे ते NITच्या अंडरमध्ये येते, सुराबर्डीचा प्रोजेक्ट आहे तो बांधकाम विभागाच्या, तर मॅडमनी सांगितलं की त्यांना मी हे पत्र देऊन त्यांची मीटिंग घेऊन ते सर्व सॉल्व करेल. आणि मुलांचा जो DBT आहे, जो वाढीव DBT मिळायला पाहिजे होता, तो वाढीव DBTसाठी आमचे प्रयत्न चालू आहे असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही आणखी त्यांना 8 दिवसाची मुदत दिली. 8 दिवसामध्ये जर आमच्या विद्यार्थ्यांच्या समस्या सुटल्या नाही तर आम्ही हे आंदोलन आणखी तीव्र करू असा इशाराही त्यांना दिलेला आहे.
आहेत आणि आम्ही या ठिकाणी विदर्भातून संपूर्ण विद्यार्थी आलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आदिवासी समाजासाठी आदिवासी विकास विभागाअंतर्गत वसतिगृह चालवले जातात. आता या वसतिगृहांमध्ये पूर्वी खानावळ चालायची, मात्र 18 एप्रिल 2018 पासून शासनाने नवीन GR काढला आणि वसतिगृहामधली खानावळ पद्धत बंद करून विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये DBT अंतर्गत पैसे टाकायला सुरुवात केली. आता विद्यार्थ्यांनी तेव्हापासून या GR ला विरोध तर केला, मात्र शासनाची मनीषा याच्या मागे वेगळीच होती. जो समाज कुठेतरी जंगल खोऱ्यात, दऱ्याखोऱ्यात राहत होता, तो समाज आज शैक्षणिक प्रवाहात येऊन शहराच्या जागी शिकायला लागला, आपली संविधानिक हक अधिकाराची मागणी मागायला लागला सरकारला. तेव्हा या सरकारने या समाजाला शिक्षणापासून कसं वंचित करता येईल यासाठी त्यांनी वसतिगृहामध्ये चालू असलेली खानावळ पद्धत बंद करून जी आमची एक युनिटी होती, महाराष्ट्रामध्ये 47 अनुसूचित जमातीच्या उपजमाती असतात आणि या 47 उपजमाती विद्यार्थी वसतिगृहाच्या माध्यमातून कुठेतरी एकत्र येतात, आपल्या संस्कृतीची, आपल्या बोलीभाषेची देवाणघेवाण करतात आणि हेच या मनुवादी शासनाच्या लक्षात आलं आणि त्यांनी आमची खानावळ बंद करून आम्हाला पैसे दिले. कारण यांच्या RSS गुरूंनी तेच म्हटलं होतं की आदिवासी समाजाला पैसे द्या, त्याला नशेच्या आहारी घाला, ते आपोआप शैक्षणिक प्रवाहापासून दूर होतील आणि पुन्हा आपल्या जंगलामध्ये परत जातील. आता सरकारने काय केलं, आम्हाला खानावळसाठी पैसे तर देत होते, परंतु GR हाच त्याच GR मध्ये हे म्हटलेलं आहे की विद्यार्थ्याच्या प्रवेशापासून 7 दिवसाच्या आत विद्यार्थ्याच्या अकाउंटला ते पैसे येतील. मात्र इकडे महिना होतो, 2 महिने होतात, हे पैसे येत नाही. आणि वरून सरकारने आता गेल्या महिन्यामध्ये एक नवीनच पिल्लू काढला, आम्हाला वाढीव GRचं आश्वासन दिलं, वाढीव GR सुद्धा काढला. मुळात आमची मागणी GR ला विरोध होता की आम्हाला हा GR बंद करून खानावळ चालू करावी, पण सरकारने आम्हाला पैशाचा आमिष दाखवला आणि वाढीव GR काढला. आता वाढीव GR काढला तर याची इम्प्लिमेंटेशन करायला पाहिजे, मात्र तो थंड बस्त्यात पडलेला आहे, त्यावर कुठलेही इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही आणि गेल्या 2 महिन्यापासून आमच्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटला एकही पैसा आलेला नाही. त्याच्यामुळे हे गरीब विद्यार्थी या ठिकाणी आमचे पैसे परत आम्हाला पैसे देण्यात यावे, नाहीतर मग ही पद्धत बंद करून पूर्ववत खानावळ चालू करण्यात यावी, यासाठी या ठिकाणी संपूर्ण विदर्भातले विद्यार्थी आलेले आहेत.